नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं महाराष्ट्रामध्ये जे वादळ निर्माण झालेलं आहे, सुरेश धस ज्या पद्धतीने भूमिका मांडत आहे, त्यांनी काल सांगितलं की धनंजय मुंडे राजीनामा दिले नाही तरी जे कोणालाही पाठीशी घातल्या जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्याला संतोष देशमुख यांचे बंधू वगैरे सगळे कुटुंब त्यांना भेटलं आणि त्यानंतरची मुलाखत आपण ऐकण्यासारखी आहे. आज आपण पाहणार आहोत की पालकमंत्री पद हे काय आहे आणि हे लोकशाहीच्या हितासाठी निर्माण झालेलं पद आता लोकशाहीला मारक कसं ठरते आहे. पालकमंत्र्याला नेमके अधिकार काय असतात, पालकमंत्री कशा पद्धतीने त्याच्याकडे बजेट येते, या सगळ्याचं अर्थकारण यामध्ये आहे आणि ते कसं आहे, म्हणजे एखादी गोष्ट लोकशाहीसाठीची आहे ती लोकशाहीला कशी मारक ठरते हे आपण समजून घेतलं पाहिजे. जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रशासकीय सर्वेसर्वा असल्याने त्याच्यावर देखरेख ठेवण्यासाठी लोकशाही विचारातून पालकमंत्री पदाची संकल्पना पुढे आलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही संकल्पना जरी म्हणजे लोकशाही विचारातून आलेली असली तरी कालांतराने ती लोकशाहीला आता मारक ठरताना दिसते आहे. महसुली उत्पन्न व विकास निधीत टक्केवारीच्या अनुषंगाने पालकमंत्री जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेला ताब्यात ठेवून आर्थिक साम्राज्य निर्माण करत असल्याचं दिसते. म्हणूनच बहुतेक सर्व सत्ताधारी राजकीय पक्षात पालकमंत्री पदासाठी आपल्याला चढाओढ झालेली, स्पर्धा झालेली पाहायला मिळते. मंत्री नाही तरी चालेल पण पालकमंत्री पद पाहिजे असं काहीसं चिन्ह दिसते आहे. आणि आपण पाहतो की सुरेश धस नेहमी म्हणत आहेत की पालकमंत्री पद हे मुख्यमंत्र्याकडे ठेवावं, अजितदादांकडे द्यावं, धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं, पण पालकमंत्री नको. कारण मागच्या टर्ममध्ये त्यांनी पालकमंत्री पद हे वाल्मिक कराडांकडे दिलेलं होतं आणि मग म्हणजे अशा पद्धतीने ते लोकशाहीला किती मारक ठरते. म्हणजे एखाद्या मंत्र्यांनी आपली पॉवर ऑफ अटॉर्नी जर एखाद्या गुंडाला दिली तर तो कशा पद्धतीने गुंडगिरीचं साम्राज्य निर्माण करतो हे किती भयावह चित्र आहे. लोककल्याणकारी योजनांना राज्याच्या तिजोरीतून, आता पालकमंत्री पदामध्ये हे होते की लोककल्याणकारी योजनांसाठी राज्याच्या तिजोरीतून जेवढा निधी मिळतो तेवढाच केंद्र सरकारकडून विविध योजनांवरील खर्चासाठी थेट जिल्ह्याच्या स्थानिक संस्थांकडे येत असतो. म्हणजे पालकमंत्र्याला या निधीचा विनियोग जिल्ह्यातील नियोजन समितीच्या माध्यमातून करता येतो. जिल्ह्यातील विकासाच्या वाटा रुंदावण्यासाठी पालकमंत्री म्हणून आपलेपणाने काम करावे अशी अपेक्षा लोकशाहीमध्ये असते. परंतु पालकमंत्र्यांच्या माध्यमातून राजकीय वारसदार, दहशतवादी कृत्य करणाऱ्या संघटना तयार होत आहेत. एकंदरीत पालकमंत्री हा जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो एका अर्थाने, म्हणून जिल्ह्याच्या जिल्ह्यात मिनी मंत्रालय तयार होत आहेत. एकंदरीत जिल्ह्यात स्वतःचे साम्राज्य उभे करण्यासाठी निधीचा वापर होत आहे. अशा या पालकमंत्री पदास घटनात्मक पाठबळ नसल्याने ते ठेवणेच इष्ट झालेलं आहे. आता आपण हे पद ठेवावं का नाही, कारण या पदाचं जर हा हा पदाचे पूर्ण अधिकार जर एखाद्या मंत्री नसताना नसणाऱ्या व्यक्तीकडे दिले जात असतील पूर्ण, आणि तो त्या माध्यमातून त्या भागामध्ये एक आर्थिक सत्तेतून एक मोठं गुंडगिरीचं साम्राज्य निर्माण करत असेल तर ते लोकशाहीला किती मारक आहे. म्हणजे प्रत्येक कामासाठी मंत्रालयात यावं लागू नये म्हणून तसेच जिल्ह्याचा विकास आराखडा, कामाचं नियोजन व्हावं यासाठी पालकमंत्री ही व्यवस्था निर्माण करण्यात आली. जिल्ह्यासंदर्भातील सर्व निर्णय घेण्याचे अधिकार, निधी मंजुरी, निधी वाटप म्हणजेच अर्थकारणाच्या चाब्या पालकमंत्र्याच्या ताब्यात असतात. मात्र राज्यकर्ते मग ते कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांना पारदर्शकतेचं वावडं असते, पारदर्शकपणा त्यांना नको असतो. म्हणजे लोकशाहीच्या नावाखाली एकाधिकारशाही त्यांना राबवायची असते. हे पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीहून दिसते. म्हणूनच तर अद्याप पालकमंत्री महाराष्ट्रातले कोणी ठरलेले नाहीत. बीडचा पालकमंत्री ठरण्यासाठी सातत्याने वाद चालू आहे. सगळीच विरोधी पक्षाची लोक ह्या सगळ्या आंदोलनामध्ये, सुरेश धसांचा फिरून फिरून मुद्दा तिथंच येतो की पालकमंत्री पद नको, आका आणि आकाचा आका, कारण आकानी पूर्ण अधिकार आकाच्या आकानी आकाला दिलेले होते आणि त्याच्यामुळे हे निर्माण झालं असं ते सांगत असतात. म्हणजे बीडमध्ये देशमुख हत्या प्रकरणाच्या निमित्ताने पालकमंत्रीपद पुन्हा चर्चेत आलेलं आहे. जिल्ह्याला मिळालेल्या निधीचा विनियोग कसा होतो हे अनेकदा अधोरेखित झालेलं आहे. कमिशन, टक्केवारीशिवाय कामे, योजना मंजूर होत नाहीत. कोणाला कामे द्यायची हे देखील अर्थकारणाचा हिशोब मांडूनच ठरविले जाते. निधी वाटपाचे सर्व अधिकार पालकमंत्र्याकडे असतात. अजितदादासह अनेक पालकमंत्र्यावर निधी वाटपात अन्याय झाल्याचे आरोप अनेकदा झालेले आहेत. भ्रष्टाचाराने सर्व व्यवस्था पोखरल्या गेलेल्या आहेत आणि महागाई, बेरोजगारी ही वाढते आहे, दिवसेंदिवस वाढते आहे आणि सामान्य शेतकरी, सामान्य माणूस यामध्ये पिळला जातो आहे. त्याची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष किंमत सर्वांनाच मोजावी लागते ह्या सगळ्या वाढत्या महागाईची, बेकारीची. पदाचा, अधिकाराचा सदुप सदुपयोगापेक्षा दुरुपयोगच अधिक होत आहे आणि याविषयी कुणालाही खंत नाही ना खेद नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या पदाचा आपल्याला फेरविचार करावा लागेल, कारण मत मुजोर गुंडांना हाताशी धरून सत्ता आणि धनपिपासू राजकारण्यांनी स्वतःचे जिल्हे, शहरे ही स्वतःची खाजगी संस्थानं बनविलेली आहेत. आणि मग जिथे जणू काही सार्वभौम सत्ता चालते, पोलीस आणि प्रशासनाला हवे तसे वळविण्याची सोय असल्याने निरंकुशपणे या संस्थानांचा कारभार चालतो. जे निजामशाहीसारखं साम्राज्य या ठिकाणी निर्माण होते आणि म्हणून मग परळीचा, बीडचा बिहार झालाय काय, बिहारीकरण झालंय का असा प्रश्न आपण विचारतो आहोत. पण त्याला आपण आर्थिक बळ कुठून दिलं तर ह्या पालकमंत्र्यातून दिलं. म्हणजे समाजाचा मोठा भाग या राजकारणाच्या भानगडीत पडत नाही, कारण धाकधपटशा असतोच. शिवाय समाज मीज वॉचिंग ऑनलाईन खरेदी आहे, पर्यटन आहे, यात समाज वेगळा असतो. पण जर कोणी सरपंच संतोष देशमुखांनी या संस्थानांच्या अनुयायांना प्रश्न विचारण्याचा अविचार केला तर अशा व्यक्तीला क्रूरपणे हत्या करून त्याचा शेवट होतो, त्याला संपवले जाते. म्हणजे माणुसकीची एक एक पायरी उतरत अधिकाधिक हीन वर्तन करण्याची हिंमत आणि परवाना या अनुयायांना आपली भ्रष्ट व्यवस्था देते का, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि तो प्रश्न आपण लक्षात घेतला पाहिजे, त्यावर चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे. ज्या क्रूरपणे देशमुखांची हत्या झाली ते दर्शविते की आपली प्रगती अजून मानवी समाज म्हणून घेण्यापर्यंत झालेली नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. या प्रकरणात कोणालाही अवैध संरक्षण मिळणार नाही याची काळजी त्यांनी घेणं गरजेचं आहे. आता अजितदादांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप झाला तेव्हा राजीनामा दिला होता, पण आता ते म्हणत आहेत की हे आरोप सिद्ध झाल्यानंतर ते राजीनामा देतील. पण देवेंद्र फडणवीसनी सुरेश धस ज्या पद्धतीने बोलत आहेत या खंडणीची ह्या सगळ्या केसेस लिंक आहेत आणि खंडणीची बोलणी जर सातपुड्या बंगल्यावर झाली असेल, मंत्री त्याला उपस्थित असेल तर तो सगळा धागादोरा तिथं सापडतो. आणि म्हणून संतोष देशमुखांच्या कुटुंबियाची मुख्यमंत्र्यांसोबत काल बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतलाय आणि त्यामुळं सुरेश धस जे सांकेतिक पद्धतीने बोलत आहेत की बिनभाड्याच्या खोलीत त्यांना जावं लागेल, मंत्रीपत्र सोडाच, याचा अर्थ हा होतो की मुख्यमंत्र्यांनी आता हे ठरवलेलं आहे की कुठलाही गुन्हेगार पाठीशी घातला जाणार नाही आणि संतोष देशमुखांच्या त्या मुलीला, चिमुकल्या मुलाला न्याय दिला दिला जाईल, कारण महाराष्ट्राला हे परवडणार नाही. एकीकडे गुंडाराज जर अशा पद्धतीने चालू असेल आणि भाजप सत्तेमध्ये असताना देवेंद्र फडणवीसांकडे गृहमंत्री पद असताना त्यांना पाठीशी घालणं, एकीकडे तुम्ही विधिमंडळात हे सगळं बोललेलं आहे, बोलून हे करत नसाल, कारण सुरेश धस जे बोलत आहेत ते देवेंद्र फडणवीसांच्याच पाठिंब्यावर बोलत असले पाहिजेत, कारण ते जेव्हा बोलताना त्यांनी प्राजक्ता माळीवर चूक केली होती, त्यामुळं त्यांना जेव्हा वरून हायकमांडचा आकाचा आकाचा फोन आला तेव्हा त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मग आता सुद्धा जर देवेंद्र फडणवीस त्यांच्या देवेंद्र फडणवीस त्यांना सांगितलं तर ते एवढं अधिक बोलले नसते, पण ते जेव्हा हे सगळं बोलत आहेत म्हणजे जे पुराव्यानिशी ते बोलत आहेत आणि अशा हत्येमध्ये राज्यकर्त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, विरोधी पक्ष अग्रभागी असला पाहिजे. पण आपण पाहतो की विरोधी पक्ष नसल्यास जमा आहे, कारण त्यांना एकोणपन्नास जागा आलेली आहेत आणि विरोधी पक्ष नेता हा नसल्यास जमा आहे, त्यामुळं सत्ताधारी पक्षच विरोधकांची भूमिका बजावतो आहे. सत्ताधारी पक्षातलाच एक सुरेश धस निर्भीडपणे ह्या सगळ्या भूमिका मांडतो आहे आणि मग अशा सगळ्या पद्धतीने लोकशाहीमध्ये हे सगळं जे काही घडते आहे त्याकडे आपण बारकाईने पाहिलं पाहिजे. आणि हे पालकमंत्रीपद लोकशाही तत्वासाठी निर्माण झालेलं ते आता लोकशाहीला कशा पद्धतीने मारक ठरते आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण पालकमंत्र्याच्या नावाखाली जो निधी येतो पाचशे हजार कोटीमध्ये. आणि मग आपण पूर्ण जिल्ह्यातल्या कलेक्टरांना विचारलं, महाराष्ट्रातल्या एवढ्या सगळ्या जिल्ह्यातल्या, तरी कुठलाही कलेक्टर हे सांगणार नाही की या निधीतून एखादं काम सांगा की असं सर्वोत्कृष्ट काम जे की पालक मंत्र्याच्या निधी म्हणून जो निधी आलेला आहे इथं त्या निधीतून झालेला आहे असं. कारण ही सगळी कामं कशा पद्धतीने वाटप करायची, त्याच्या टक्केवारी कशी घ्यायची, आणि आपण पाहतो की यामध्ये मग या निधींमुळं राज्यकर्ते आणि प्रशासक प्रशासक सुद्धा राज्यकर्त्यांसारखं वर्तन करायला लागलेली आहेत आणि ते आता निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा आमदार बनण्याची वेध लागलेली आहेत. आणि म्हणून अनेक ठिकाणी प्रशासकीय अधिकारी सेवानिवृत्तीनंतर किंवा त्या अगोदरच राजीनामे देऊन आमदारकीला उभे टाकत आहेत. हे जे काही चित्र आहे हे लोकशाहीला अत्यंत मारक आहे, अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आपण पालकमंत्री ही जी लोकशाहीची संकल्पना आहे ती लोकशाहीला मारक ठरते आहे हे समजून घेतलं पाहिजे. मित्र, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.